सरकारने काढलेल्या हैदराबाद गॅझेटच्या जी आर नंतर आरक्षणाच्या मुद्द्यावर महाराष्ट्रात वातावरण तापलंय. अनेक समाज रस्त्यावर उतरलेत. अशातच राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या खासदार supriya sule यांनी केलेल्या विधानामुळे एक नवा वाद निर्माण झालाय. supriya sule या जातीऐवजी आर्थिक निकषांवरील आरक्षणाला पाठिंबा देतायत का, असा प्रश्न यानंतर निर्माण झाला. supriya sule नेमकं काय म्हणाल्या, त्यांनी केलेल्या विधानावर नेमकं काय नंतर स्पष्टीकरण दिलं, त्यानंतर पुन्हा एकदा हैदराबाद गॅझेट आणि मराठा आरक्षणावर त्यांनी नेमकी काय भूमिका मांडली, सगळं जाणून घेऊ. एनडीटीव्हीच्या कार्यक्रमात बोलताना supriya sule म्हणाल्या, आरक्षण त्यांनाच दिलं पाहिजे ज्यांना त्याची खरंच गरज आहे. माझे आईवडील सुशिक्षित आहेत, मी स्वतः चांगलं शिक्षण घेतलं आहे, माझी मुलंही शिकलेली आहेत, मग मी आरक्षणाची मागणी करणं लाजिरवाणं ठरेल. सुप्रिया सुळेंनी समाजात आरक्षणाबाबत मुक्त चर्चा होण्याची गरज सुद्धा यावेळी व्यक्त केली. त्या म्हणाल्या, आपण सगळ्यांनी यावर चर्चा केली पाहिजे. या देशात प्रत्येक घटकाला विचारलं पाहिजे त्यांचं काय मत आहे, यावर खुलेपणाने वादविवाद झाले पाहिजेत. कार्यक्रमादरम्यान प्रेक्षकांना प्रश्न विचारण्यात आला, आरक्षण जातीनुसार असावं की आर्थिक निकषांवर? यावर उपस्थितांपैकी अनेकांनी आर्थिक निकषांवर आरक्षणासाठी हात वर केले. या प्रतिसादावर सुद्धा supriya sule म्हणाल्या, मी जेन झीशी कनेक्ट होऊ शकले यासाठी देवाचे आभार मानते. आज मी अर्धा तास जास्त झोपू शकेन. सुप्रिया सुळेंच्या या वक्तव्यावरून चांगलाच वाद रंगला. जातीऐवजी आर्थिक निकषांवरील आरक्षणाला राष्ट्रवादी पाठिंबा देतंय का, असा प्रश्न उपस्थित झाला आणि आरोप प्रत्यारोप पुन्हा एकदा सुरू झाले. आता supriya sule यांनी या सगळ्या वादानंतर नेमकं काय स्पष्टीकरण दिलं तेही पहा.
मात्र आपण बघितलं,
आलेला आहात की आर्थिक निकषावर आरक्षणाचा विषय विचार व्हावा. नेमकं आपलं आरक्षण संदर्भात भूमिका काय आहे?
मी असं बोललेलेच नाही.
शरद पवार
माझा बाईट पाहिला, माझा सगळा इंटरव्ह्यू पाहिलाय का? एनडीटीव्हीचा तुम्ही पाहिलाय का?
नाही.
हा, मग प्रश्नच चुकीचा आहे.
नाही, आपण जे नेमकं आपल्याला त्यामध्ये काय म्हणायचं तो मुद्दा.
मी असं म्हणाल, मी मला प्रश्न विचारला की मराठा आरक्षणाचं आंदोलन पूर्ण ऐकून घ्या, मराठा आरक्षणावर तुमचं काय मत आहे? तर मी त्यांना असं उत्तर दिलंय की मराठा, धनगर, लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचे मुद्दे गेल्या काही वर्षात वारंवार मांडले जातात आणि ते मी सातत्याने सगळ्यात जास्त महाराष्ट्रातून मराठा, धनगर, लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणात कोणी मांडलं असेल तर ते मी मी मांडले. हा डेटा आहे. आणि जी अर्थातच आरक्षण जी संविधानात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली आहेत ती तशीच राहणार ना. अर्थातच मी एवढंच म्हणाली त्या माझ्या इंटरव्ह्यूमध्ये की माझी मुलं, माझ्या दोन मुलांनी ह्या कधीही आरक्षण किंवा मी स्वतः, मला महिला आरक्षण, महिला आरक्षण कुणासाठी आहे?
की ज्यांना कदाचित शिक्षण मिळालं नसेल, ज्यांना माझ्यासारख्या महिलेनी कुठल्याही आरक्षणाचा, माझ्यासारख्या महिलेनी किंवा माझ्या दोन, माझा सगळा प्रश्न आणि माझं उत्तर हे माझी दोन मुलं आणि माझ्या पुरतंच सीमित होतं. बाकी कुठल्याही समाजाबद्दल मी बोलले नाही. जर तुम्हाला वेळ असेल साडेपाच मिनिटं तर पाच मिनिटांनी चाळीस सेकंदाचा माझा इंग्रजीमधला व्हिडिओ आहे. माझी हात जोडून सगळ्यांना विनंती आहे की पाच मिनिटं चाळीस सेकंदच काढा आणि तो माझा व्हिडिओ इंग्रजी भाषेतला आहे, तो प्लीज बघा. तुम्हाला इच्छाच होणार नाही हा प्रश्न विचारायची मला.
सुप्रिया सुळेंना यानंतर मराठा आरक्षण आणि हैदराबाद गॅझेट संदर्भातील जी आरवर देखील त्यांची भूमिका विचारण्यात आली. यावर त्यांनी दिलेली प्रतिक्रिया सुद्धा ऐका.
हे खूप दुर्दैवी आहे. वारंवार सगळ्यांना म्हणते, मी कालही मी अनेक वेळा ही गोष्ट म्हणली आहे की मराठा समाज, धनगर समाज, लिंगायत समाज आणि मुस्लिम समाजाच्या अनेक वर्षाच्या मागण्या ज्या मी वारंवार फक्त प्रेस कॉन्फरन्समध्ये नाही, मी त्या पार्लमेंटमध्येही मांडलेल्या आहेत. माझी महाराष्ट्र आणि केंद्र सरकारला विनम्रपणे विनंती की अनेक राज्यात आरक्षणाचे विषय आहेत, तुम्ही सगळं एक कन्सॉलिडेटेड बिल आणा. तुम्ही विचार करा की अनेक वेळा मी कालही साताऱ्यात हे बोलले की आरक्षणाबद्दल उत्तराखंड असेल, गोवा असेल, त्या लोकांच्या काही काही मागण्या असतात. त्या मागण्या आल्या की त्या मागण्या आल्या की तिथून असं होतं की आता हे बिल पास करूया. आनंद आहे जर गोवा असेल, उत्तराखंड असेल, झारखंड असेल, तिथल्या कुठल्या समाजाची मागणी असेल आणि ती सरकार पूर्ण करत असेल तर आम्ही ताकदीने त्याचं स्वागत करतो, त्या आरक्षणाला आम्ही सपोर्ट करतो. म्हणूनच माझी हात जोडून केंद्र सरकारला विनंती आहे की महाराष्ट्र सरकारने कॉम्प्रिहेन्सिव्ह बिल बनवावं. मराठा समाज, धनगर समाज, लिंगायत समाज, मुस्लिम समाज आणि ज्या कोणी समाजांच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्याचं एक कन्सॉलिडेटेड बिल करा, ते केंद्र सरकारला पाठवा. अडीचशेचं त्यांची ताकद आहे, आम्हीही ताकदीने सरकार बरोबर उभं राहू. तुम्ही बघितलं असेल जीएसटीच्या वेळीस, ऑपरेशन सिंदूरच्या वेळीस योग्य निर्णय जर तो देशाच्या हिताचा असेल तर आम्ही ताकदीने या सरकारबरोबर, केंद्र असेल राज्य असेल, उभं राहू. तर एक कॉम्प्रिहेन्सिव्ह आरक्षणाचं बिल मराठा, धनगर, लिंगायत आणि मुस्लिम समाजाचं आलं आणि केंद्र सरकारने त्याच्यावर चर्चा ठेवावी आणि आपण सगळे मिळून या सगळ्या समाजांना न्याय देऊ. आम्ही ताकदीने जर सरकारने बिल आलं तर सरकारच्या बरोबर उभं राहू.
काही गॅजेट हैदराबाद असू दे, सातारा असू दे, त्याचा वापर केला जातो. तर शाहू महाराजांनी कोल्हापूरमध्ये म्हटले की निजामांचं गॅजेट आता आपण का मानावं, यातून काय साध्य होणार वाटतं?
नाही, काही नक्की कळत नाही, कारण का कालही ती केस आली होती, मग मला वाटतं आज परत येणार आहे. म्हणजे नक्की काय सरकारचं धोरण आहे याच्याबद्दल अस्पष्टता अजूनही आहे. त्याच्यामुळे मी विनम्र विनंती महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना करते की तुम्ही एक प्रेस कॉन्फरन्स घ्या आणि आम्हाला सगळ्यांना समजून सांगा की ह्या गॅजेटचा काय इम्पॅक्ट होईल.
कारण का अजून खूप वेळा म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर चर्चा असतात, कोण म्हणतं बेनिफिट होणार, कोण म्हणतं नाही. कन्फ्युजिंग होतं ना माणसाला की नक्की काय, म्हणजे बेनिफिट होणार आहे का नाही होणार आहे. त्याच्यामुळे माझी विनंती आहे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना की तुम्ही एक ऑल पार्टी मीटिंग बोलवा, तुम्ही एक चांगलं प्रेझेंटेशन आणि सगळ्या मीडियाला बोलून राज्यात जाऊ दे ना की नक्की काय परिस्थिती आहे, कुणाला काय मिळणार आहे, किती टक्के, कुठली सवलत मिळणार आहे, त्या सगळ्याची माहिती आमची विनंती आहे की महाराष्ट्राला माननीय मुख्यमंत्र्यांनी द्यावी अशी आमची विनम्र विनंती.
आरक्षणाच्या मुद्द्यावर सध्या महाराष्ट्रात घमासान पाहायला मिळतंय. सरकारमधलेच मंत्री जी आर विरोधात लढणाऱ्या समाजांना पाठिंबा देताना दिसतायत. अशातच आता विरोधी पक्षांच्या आरक्षणाच्या भूमिकेवरूनही एक नवा वाद महाराष्ट्रात पाहायला मिळतोय. त्यातच supriya sule यांनी आरक्षणावरून केलेलं हे विधान चर्चांच्या केंद्रस्थानी आलं होतं. तुम्हाला सुप्रिया सुळेंनी केलेल्या विधानावर काय वाटतं? त्यांनी दिलेलं स्पष्टीकरण आणि त्यानंतर त्यांनी हैदराबाद गॅझेट आणि मराठा आरक्षणासंदर्भात मांडलेल्या भूमिकेवर तुमची मतं कमेंट सेक्शनमध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.